नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे भावबीज, चालू आहे बहिणीच्या घरी. चला हा एक शॉर्ट व्हिडिओपेक्षा एकदम छोटासा व्हिडिओ करूया. चला जाऊया बहिणीच्या घरी जाऊया. हे बहिणीचं घर, पहिल्या बहिणीकडे चाललो, जाऊया. चला, दरवाजा उघडाच आहे. आलो आहे घरात, पण भाची नाही माझी. बघूया येते का. कॅमेरा सांभाळायला कोणतरी पाहिजे ना. चला बघूया कसं होतं पुढचं. अरे बाबा, हे काय, आज आमची काय भाची आलेली आहे. आता कॅमेरा तिच्याकडे असेल आणि बहीण काहीतरी वाटाणा बिटाणा बनवते, असा सगळा विषय आहे.
केक नाही कापला.
काय
मोठ्याला केक खाणार.
ही केक बी खाऊन आली आहे आज, असं आहे. मजा करून आली ट्युशनमध्ये, पार्टी करून आली आहे ना ट्युशनमध्ये तू, आहे ना? हा, केक खाला, काय काय खाल्लं?
मोबाईल टीव्हीला कनेक्ट करायला बघत नाही पासवर्ड.
पण आता नाही होत ना.
ट्राय तरी करून बघ.
नाही झालं तर देशील?
परत एकदा नाईन पर्यंत हे कर, वन टू नाईन पर्यंत हे नंबर पासवर्ड.
नाही झालं तर देशील?
नाही, नाईन पर्यंत नाही, one two three four one two three four zero असं आहे.
नाही झालं तर?
रेकॉर्डिंग.
स्वप्नाकडनं निघालो आहे, आता जायचं आपल्याला दीपालीकडे. इथेच राहते माडामध्ये. चला, आपली भाऊबीज काय अशी काय ते कपडे बिपडे घालून वगैरे असं काय नसतं, जसं आहे तसं आहे, ह्या हिशोबात असतं. चला जाऊया आता दीपाकडे, जरा जवळच राहते इकडनं. जाऊया तिकडे, एक मार्केट एरिया आहे, तिच्या बिल्डिंगच्या इथे भेटूया. तीन का चार माळे चढायचे आहेत, दम किती राहतो तो पण बघूया.
चला आता आलो आहे दीपाच्या बिल्डिंग पर्यंत, बघूया कसं राहायचं इकडं. आणि माळे चढायचे आहेत तीन का चार, किती आहेत ते बघूया. आलो याच्या बिल्डिंग पर्यंत, जाऊया आता बिल्डिंग मध्ये. गणपती बाप्पा मोरया. आणि आता तीन ते चार माळे आपण चढूया. चला बाबा, चढायला लागेल, बहिणीकडे जायचं. चला चढूया. तिसऱ्या माळ्यापर्यंत दम निघालाय. चला आलो आहे बहिणीच्या घरी. लाइटिंग विटिंग मस्त केला नाही या. या मेला तिकडे मरता मोबाईल मध्ये, अशी परिस्थिती आहे.
आतमध्ये चला.
या मेला खादाडता, भावाचे पाय बी धुवचे बिवचे काय काय हिशोबच नाही. भाव इलो वर्षान घरा तेचा तेका काय पडलेलाच नाही.
कुठं आहे तो?
या या खादाडता मस्त पैकी.
अरे भूक लागली रे महिला.
भूक लागली ते का. आणि इकडे काय काय बनवता माका देता की नाही माहिती नाही.
चिकन बनव,
हा
चिकन बनवताय.
हा लवकर बनव, वेळ नाही माझ्याकडे.
खंय जाणार?
फिरूक दुबई.
जेवून जा.
हम्म टाक त्याच्यामध्ये चिकन चांगला होईल. आवळ टाकलं तर चिकन एक नंबर होईल. या मेला किती एक तास होऊन गेला मला जेवणच बनवता वळवून घेत नाही हा.
आमणे.
आता तिला पाच मिनिटं अगोदर एक तास.
सांगू काय जाता माका, कोण बघू घेता.
हम्म. बाबा रे बाबा. म्हणून सांगत होते त्या टेबलावर बसू दे म्हणून.
नशीब नाकात नाही वाट गेला.
हम्म.
आहे बोलू.
पाया पड, पाया पडू का म्हणता? ए बाबा, हे पाय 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 पडला.
ए, पाय ढोपरावर जोर नको देऊ जसो.
पाय दोन का रे? नाही नाही.
येडी.
पाय पडू दे.
जेवायला बसलो, भाचीने पण घेतलं, भाचा पण जेवायला बसलाय. जेवण घेऊया.
बघ कसा बसतो चिकन बघ बघ.
चिकन हा एकदम एक नंबर चिकन आहे. जेवूया आणि मग पुढे जाऊया.
काहीतरी करीत होत. जाऊ दे काय काय.
या तिसरा इला, तिसरा कळला काय?
मोरीच काहीतरी म्हणजे नाही होणार तर काय जोरे.
या तिसरा इला आणि वाजली किती बघा, ते सव्वा दहा झाली आहेत. एवढ्या वेळ मी वाट बघतोय याची.
नशीब लवकर येईल.
हा, नशीब लवकर इला.
मग
कामावर जाता म्हणून काय आला. आज भाऊ बीजा लवकर येऊ ना होय.
आमची दिवाळी साजरी अशीच असते बाबा, बारा बारा वाजता पोचतो आम्ही.
ये बापू.
ना म्हणून म्हणून बिचारा एकदा बोनस नाही भेटलो, मिठाई नाही भेटली, तू अजून त्याला चिडवू नको.
दिले मी का
त्याला भेटलो बोनस.
हा.
कळला काय?
मामाकडनं बोनस भेटलो त्याला.
हे थांब जाई.
बिन काम धंदा फुल पगारचा मायला. आणि आमका अशा मामा नाही भेटलो.
आमका बोलूची पण भीती होती.
मामा नाही भेटत त्या चांगलं.
बरं बरं, अरे खा रे, खाशील तर होशील.
इकडे हो काढ.
हजार रुपये तरी येऊ खव्या.
ते दिले मी.
ऑनलाईन कर. फॉर्म कसं मध्ये जायचा,
हो, पिशवीत काय कुठून दिला.
काय गुंडाळून दिला ना करून. पा काय भेटला मामा?
चला, एवढाच मी शिस्तीत. चलो bye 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 bye.
Bye bye.
नमस्कार. चला, आपलं घर गाठूया. बहिणीकडे निघालो, जाऊया घरी. रिक्षा भेटते का बघूया. चला, पोचतोय आपल्या घरी. भाऊबीज वगैरे संपली, आता आपण आलो आपल्या घरी. आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.